तू माटी का लाल है मेरा, कोई कंकरिया धूल नहीं. तू माटी का लाल है मेरा, कोई कंकरिया धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. हे वाक्य आहे फक्त आणि फक्त दशम हिंद केसरी bakasur साठी. लेका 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 लेका. मित्रांनो, पायरा फिक्स झालेला आहे गोटचा sarja, म्हणजे धप्पा पडेल का नाही ह्या आशेत आपण होतो होतो, पण आता पायरा फिक्स झाला आहे. आणि हे वाक्य बोलण्याचं कारण म्हणजे खऱ्या अर्थानं उद्याच्या मैदानामध्ये तो इतिहास रचण्यासाठी सज्ज झालेला आहे. म्हणून हा स्पेशल व्हिडिओ फक्त आणि फक्त बक्याडॉनसाठी. म्हणजे सकाळपासून 3-4 व्हिडिओ केले आणि त्या 3-4 व्हिडिओवर इतक्या भयंकर कॉमेंट होत्या. त्या सगळ्या कमेंट फक्त आणि फक्त लोकांच्या मनात अशी इच्छा आहे की दशम हिंदकेसरी bakasur नं पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये हॅट्रिक करावी, हॅट्रिक करावी, म्हणजे एक इतिहास रचावा. त्यासाठी इतक्या साऱ्या कमेंट होत्या. म्हणजे आपण असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की तमाम बैलगाडा शौकीनांची अशी इच्छा आहे की उद्याच्या मैदानामध्ये bakasur नं एक नंबर करावा आणि इतिहास रचावा. खरंच या बैलगाडा क्षेत्रात एक मोठा इतिहास रचला जाऊ शकतो जर उद्या bakasur नं प्रथम क्रमांक पटकावला तर. आणि एक म्हणतो ना, एक योगायोग म्हणा की आपल्याला लोकांच्या मनातला पैरा होता गोडचा sarja असावा, तो पैरा पण फिक्सच झालेला आहे. एक योगायोग म्हणा की 888 म्हणजे 3 वेळा 8, 88 क्रमांक गट आणि 8 नंबर फाटी म्हणजे 888 आलेला आहे. म्हणजे कुठेतरी एक शुभ संकेत म्हणू शकतो का आपण की तिथं 8 सुद्धा 3 वेळा आलेला आहे. म्हणजे काहीतरी हॅट्रिकचे चान्सेस वगैरे असं आहेत का काय असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. कारण bakasur च्या बाबतीत म्हणायचं झालं तर की त्याच्या बाबतीत बोलायचं झालं की जीत एक परिणाम नाही, हमारी आदत है. म्हणजे जिंकणं हा एक परिणाम नाही आहे, त्याच्यासाठी ती सवय झालेली आहे. आणि असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. ती सवय उद्याच्या मैदानात जर त्याला राखता आली तर खऱ्या अर्थानं एक इतिहास लिहिला जाणार आहे. आणि तमाम बैलगाडा शौकीनांची ती इच्छा आहे की तो इतिहास पूर्ण व्हावा. म्हणजे फक्त बैलगाडा शौकीन नाही, बरेचसे बैलगाडा मालकांच्या सुद्धा अशा पॉझिटिव्ह कमेंट आहेत की bakasur नं ते साध्य करावं जे आजपर्यंत कोणाला साध्य करता आलं नाही. आणि खऱ्या अर्थानं बैलगाडा क्षेत्रातील त्याला देव म्हणून संबोधतं, तर त्याच्यासाठी ते अशक्य नाही आहे जर उद्या चांगलं स्पीड लागलं आणि चांगल्या पद्धतीनं म्हणजे एक मार्गक्रमण करता आलं त्याला. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर एक शुभ संकेत आपण यासाठी म्हणत होतो की गट क्रमांक 88 आणि 8 म्हणजे 888 आलेलंच आहे. कुठं ना कुठंतरी लोकांच्या मनात ते त्रिकूट आहे, ते उद्या गाडीवर जर बघायला मिळालं तर अजून शुभ संकेत होऊ शकतं. त्रिकूट म्हणजे sarja तर आहेच आहे, bakasur आहेच आहेत आणि गाडीवर खूप लोकांच्या कमेंट ह्या सुद्धा होत्या की बबलू चाचा जर गाडीवर असला आणि हे त्रिकूट जर असेल तर अजून हे त्रिकूट म्हणजे हॅट्रिकचं त्रिकूट जसं असतं तसं हे त्रिकूटसुद्धा एकत्र असावं. जर बबलू चाचा जर गाडीवर असेल तर मग तर वारेनारेच होतील, म्हणजे नवीन कोणताही दुसरा जरी ड्रायव्हर असेल तरी काय वाद नाही आहे, पण तरी बबलू चाचा असेल तर पुन्हा एकदा एक संकेत होऊ शकतो आपल्या सगळ्यांसाठी की उद्याचा एक इतिहासाकडं घोडदौड चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की उद्याच्या मैदानामध्ये जो आपण म्हणतोय की on the way of hat-trick असं bakasur चा जो प्रवास आहे या मैदानातला, म्हणजे पहिला त्यानं पेडगावचं हिंदकेसरी मैदान गाजवलं बलमासोबत, त्यानंतर गाजवलं छत्रपती संभाजीनगरकरांच्या लखनसोबत आणि यावेळी गोटच्या सर्जासोबत मैदान गाजवायला सज्ज आहे. म्हणजे बलमाही मातबर बैल होता, लखनी मातबर होता आणि तेवढाच मातबर घोटचा sarja आहे. आणि bakasur ऑल टाईम हिट आणि फेवरेट बैल असल्यामुळं गोटचा sarja त्याच्या तोडीस तोड देऊन पळतो. त्यामुळे नक्कीच उद्याचं यश खऱ्या अर्थानं म्हणतो ना एका टप्प्यात येऊन थांबलेलं आहे. म्हणजे एका म्हणतात ना एका म्हणजे पावलावर पाऊंडावर येऊन थांबले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे गट काढला, सेमी काढला की अगदी डोळ्याच्या समोर एक यश येऊन थांबलं असंही म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण आपण म्हणतो एका बाजूला हे पण एक मनात येतं की हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. नवीन बैलही चमकू शकतात, नवीन जे जुने मातबर बैल असतील त्यातलाही कोण नवीन चमकू शकतो असंही मनात कुठेतरी येतं. पण ज्या तमाम बैलगाडा शौकीनांच्या मनात कुठंतरी जी म्हणतात ना एक आशा झगमगते, ती आशा पूर्ण होईल का नाही यासाठी सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट मात्र नक्की करा. आणि म्हणून वारंवार मी एकच म्हणतो की जीत एक परिणाम नाही, हमारी आदत है. फक्त आणि फक्त ते बकासूरसाठी त्याची ती सवय झालेली आहे जिंकणं आणि उद्याच्या मैदानात त्याची ही सवय कायम राहावी असं माझं मत. तुमचं काय मत कमेंट करा. राम राम.